तर मित्रांनो नमस्कार, परत तुमचं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक्स चॅनलवर आणि मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि कॅमेरा हँडल करतात आपले अभिजित यादव. हेही फाउंडर आहेत, पण आता कशी आपली टीम व्यस्त असल्यामुळे सगळ्या गोष्टी आम्ही मॅनेज करत आहोत. तर आज परत आपल्याला सोशल मीडियाच्याच माध्यमातून पिंपरी पुण्यामधनं कॉन्टॅक्ट केलेला आहे, तर त्या सरांशी आपण बोलूयात. सर, तुमचं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक्स चॅनलवर. काय तुमचं नाव सर?
माझं नाव तुषार आहे, राहायला पिंपरी चिंचवड येथे.
बरं, काय झालं होतं सर तुमच्याबरोबर?
हो सर, तर तसं सांगायचं म्हणलं तर लास्ट इयर माझी बहीण असं म्हणजे भरती येत होती, पोलीस भरती येत होती. त्यासाठी इथं तिने फॉर्म भरला होता, तिची म्हणजे ग्राउंड द्यायचं होतं, ते आलं नायगाव मुंबई, राईट. मग गेलो होतो नायगाव मुंबई येथे, दीदी आणि मी दोघंच गेलो होतो. म्हणजे तिथं जवळच घाटकोपर येते, आमचे रिलेटिव्हसुद्धा राहतात. म्हणजे त्याचे सकाळी आपल्याकडून गेलो, सकाळची गाडी आपल्या इथून पिंपरीमधून सिंहगड एक्सप्रेस. ओके, ट्रेन
ट्रेननेच? म्हणजे तुमचं मुंबईला येणं जाणं असतं पुण्यातून?
नाही तसं म्हणजे युजली जास्त होत नाही, कधी कधी शक्यतो लवकर होत नाही, पण युजली कधी कधी होत असतं. मग तसं त्या दिवशी गेलो घाटकोपरला, एक थोडा टाईम स्टे केला. नंतर मग रात्री 12 वाजता, 12च्या दरम्यान आम्ही घरातून निघलो, आवरून जस्ट जेवण करून निघलो.
मग त्यावेळेस पूर्ण फॅमिली गेलते का फक्त तुम्हीच गेलतात?
मी होतो, माझे सिस्टर होते आणि मामासोबत होते. म्हणजे सोडायला आता रात्री लय झाली होती, त्यामुळे सोडायला तिथं मामासोबत आले होते. नंतर मग गेलो तिथं, प्रवास झाला तिथपर्यंत असं म्हणजे बरेच जण आले होते. आता वरती जायचं म्हणलं फुल फुल क्राऊड होता तसं रात्रीच्या टायमात तिथं. ग्राउंड म्हणजे एरिया सगळा भरला होता, नायगाव साईडला ग्राउंड आहे तिथं हल. मग गेलो होतो तिथं, जस्ट बघितलं तिथं म्हणजे असं थांबायला जागा नव्हती, फुल क्राऊडेड एरिया. नंतर मग गेलो आतमध्ये जस्ट, मामा तिथून परत त्यांना सकाळी जॉबला जायचं होतं त्यांच्या, त्यामुळे ते घरी परतले. परत आम्ही दोघंच तिथं राहिलो. मग ताईसोबत राहिलो मी, असं म्हणजे फुल टाईम गेला 12 ते 4च्या दरम्यान. म्हणजे फुल म्हणजे ती पण स्ट्रेसमध्ये होती काय.
रात्री 12च्या दुपारी 4 दुपारचे
हां नाही मीन्स रात्री 12 ते सकाळचे 4, सकाळचे 4 असं म्हणजे पहाटे 4, त्या त्या टायमाच्या दरम्यान सर्व मी त्यासोबत होतो. म्हणजे ती फुल स्ट्रेसमध्ये होती की काय होईल, कसं होईल, होईल सिलेक्शन नाही होईल, ती फुल स्ट्रेसमध्ये होते. मग त्यामुळे थोडा रेस्ट घेणं गरजेचं आहे. मग असं म्हणजे थोडा रेस्ट घेतला त्यांनी, म्हणजे असं गर्दी तर खूप होती, पण तेच म्हणजे माझ्या मांडीवर डोकं ठेवून थोडा टाईम रेस्ट घेतला. नंतर झालं म्हणजे टाईम गेला कसं तर म्हणजे मला पण झोप लागली होती ना, मी पण ट्रॅव्हल करून चालू होतो, पिंपरीवरून ट्रॅव्हल केलं तसं हां स्ट्रेस झाला होता. म्हणजे गेली मीन्स ती 9 वाजता अराऊंड 4च्या दरम्यान त्यांना आतमध्ये घेतलं.
मग असं म्हणजे नातेवाईकांना जवळ थांबून देत नाही तिकडं. अराऊंड कॅम्पसच्या पण 100 मीटर कुठंच दिसायचं नाही नातेवाईकांनी, मीन्स जे सोबत येतात रिलेटिव्स. मग तिथून बाहेर काढलं. नंतर मग माझ्या ओळखीचं त्या साईडला कोण नव्हतं. मी म्हणजे तसं मुंबईमध्ये बऱ्याच वेळा फिरलो होतं, बऱ्याच वेळा मीन्स मित्रांसोबत आलो असेल आणि मेन मेन जागांमध्ये फिरलो होतो तसं, म्हणजे असं वेल नोन प्लेसेस मीन्स जिथं टुरिस्ट ॲट्रॅक्शन आहे तिथं, असं मीन्स कोलाबा, दादर त्या साईडला मीन्स जास्त फिरलो होतो.
वेल
नायगाव माझ्यासाठी म्हणजे वेगळीच जागा होती, नवीनच जागा होती माझ्यासाठी. पण आपण आवडतं म्हणजे फिरायला आवडतं मला त्याच किल्ले त्याच टाईपमध्ये असं. तेवढ्यामध्ये मी बाहेर गेलो, जरा अर्धा तास इकडे तिकडे बघितलं, जवळपास कोणच नव्हतं, फुल म्हणजे शांत एरिया, फुल अंधार, कोणच नव्हतं फुल. म्हणजे त्या टायमाला कदाचित तसं असेल बहुतेक, पण गेलो तेव्हा मग मला आठवलं, मी असं म्हणजे गुगल मॅप जस्ट एक्सप्लोअर करत होतो, जवळपास काय आहे ते बघत होतो, कारण की सवय मला पहिल्यापासून नियरबाय म्हणजे काही सोडत नाही मी असं, म्हणजे काय बघण्यासारखं असलंच तर बघितल्याला काय हरकत आहे. टाईम पण होता. मला जवळच एक किल्ला दिसला. जवळ म्हणजे होता तसा डिस्टन्स होतं इथून अराऊंड 4 ते 5 किलोमीटरच्या दरम्यान असेल. पण नंतर बोललं काय करणार तर काय इथं थांबून, त्याच्यात थांबून तर काय फायदा नाही, आता हे इथं बघितलं तर वेगळा सीन होईल. त्यामुळे लावला माझा मोबाईल पण जस्ट न्यू घेतला होता, जस्ट एक वीक पहिले एक मोबाईल घेतला होता, बॅटरी पण चांगली होती. मग त्यामुळं निघलो मी. निघलो मीन्स मॅप लावला होता, रस्त्याने जाताना म्हणजे तसं कोणच नव्हतं, एरिया माझ्यासाठी नवीनच होता, मी पहिलं कधी बघितलं नाही ते रस्ते नवीन माझ्यासाठी, आणि एकदम सुन्न रात्र, काळोखाने भरलेली हाडवे.
किती वाजता निघाला होतास तू?
तसं मीन्स 3:30-4च्या दरम्यान निघलो होतो मी. हां, म्हणजे तिथून काढलं तर डायरेक्ट निघलो, आतमध्ये त्यांना सगळ्यांना घेतलं, आम्हाला सगळ्यांना बाहेर काढलं आणि तिथून निघलो, सरळ गेलो. मॅप लावला होता, जस्ट रस्त्याने जाताना कोणच दिसत नव्हतं, राईट. तर सर्व असं शांतता बाहेर पसरली होती. जात होतो मी, चालत राहिलो, मॅप बघितला, चालत राहिलो, रस्त्याने कोणच नव्हतं. तरी काय काय जाग्यांवर एक दोन माणसं असे झोपलेले दिसत होते फुटपाथ साईडला, तसे राहत होते. मीन्स गेलो असं, पण जाता जाता मला रस्त्यामध्ये असा एक एरिया लागला जिथं मीन्स असा एक फ्लायओव्हर वरनं जात होता, ब्रिजच्या खाली मीन्स असं सगळं ट्रान्सपोर्टची लाईन होती, फुल ट्रान्सपोर्टची लाईन, म्हणजे असे दोन, हां फुल फुल अशा दोन रो होत्या ट्रकच्या, दोन फुल रो होत्या. म्हणजे ट्रकचं, दोन्ही ट्रकचं तोंड एक दुसऱ्यांना असं समोरासमोर होतं. मीन्स मध्ये इतका डार्क अंधार पडला होता जिथं मूनलाईटसुद्धा येत होती, मीन्स चंद्रप्रकाशसुद्धा आतमध्ये येत नव्हता, इतकं डीपर ब्लॅक होता तो.
फुल ब्लॅक. म्हणजे मी याच्या पहिलं जसं चालत होतो तेव्हा मी शक्यतो लावली होती टॉर्च लाईट लावली होती मोबाईलची, पण त्याच्यामधनं मी जाताना म्हणजे लांबनच असं नोटीस केलं की लोक ये जा करतात ते त्यामधून, पण कोणीच असं मोबाईलची टॉर्च नाही लावलेली.
अंधारातच सगळे चालले होते.
अंधारातच चालायला लागलेत, कोण टॉर्च नाही लावत. म्हणलं आता असं तर काही नसेल ना की कोणाकडे टॉर्चच नाही म्हणून त्यामुळे लावली नाही.
पण फोन तर असतात ना सगळे.
फोन सगळ्यांकडे असतात, पण मला तेच वेगळं वाटलं की काहीतरी वेगळा विषय दिसतो. मग तेवढ्यामध्ये मग मी पण म्हणलं नाही लावली पाहिजे. मी एवढा टाईम म्हणजे लावली होती टॉर्च लाईट, पण मी पण सुद्धा बंद केली होती. मी बंद केली, मी चालायला लागलो. मीच आता मी बघणार ना लोकच आहेत का, लोकं ये जा करत होते. त्यांच्यामध्ये बहुतांश लोकांनी अराऊंड पांढरे कपडे घातले होते. मीन्स असं म्हणजे आपल्या गावाकडचा जसा पोशाख असतो
पायजमा, कुर्ता, पायजमा टाईप.
त्या टाईपमध्ये, पण व्हाईट धोतर, असं आपले फॅटा टाईप पगडी, आपलं राजस्थानी लोक घालतात तसे सदरा, त्या टाईपमध्ये लोक असे घालत होते, घातलेले होते. म्हणजे ते तसे तिकडून जात होते. मी सगळ्यांच्या म्हणजे डोळ्याकडे बघण्याचा खूप प्रयत्न केला, म्हणजे असं तोंडाचा बघायला की आलाय हो, तर कोणाचंच फेस क्लिअर दिसलं नाही मला.
म्हणजे अंधार असल्यामुळे दिसलं नसेल ना.
अंधार नाही म्हणजे दिसलंच नाही मला. मी असं खूप निरखून पाहण्याचा प्रयत्न केला. अंधारामध्ये आपल्याला शक्यतो दिसतं, बरंच बरंच दिसतं, किती असू द्या तर काहीतरी दिसतं ना, चंद्राच्या प्रकाशात दिसतं. पण मी खूप बघण्याचा प्रयत्न केला, काही दिसलंच नाही. वर पगडी दिसते, खाली शर्ट दिसतंय, त्याच्या खाली धोतर दिसतंय, बाकी काहीच नाही. बहुतांश महिला पण गेल्या, अशा क्रॉस झाल्या माझ्याकडून. नंतर मग तसं मी चालत राहिलो. मला विचित्र सगळं काय वाटत होतं, पण मी चालत राहिलो. थांबलो असतं तर मी एकटा वेगळा पडलो असतो त्यामध्ये, की हा नवीन आहे असं म्हणजे ओळखण्यात आलं असतं, बरोबर. मी चालत राहिलो, पुढं गेलो. पुढं मला एक बाजारपेठ होती, I guess माशांची बाजारपेठ होती, लागली मला. तेव्हा मला जरा जीवात जीव आला, बरं वाटलं की लोक आहेत, म्हणजे आहे रहदारी आहे. तिथून गेलो पुढं, म्हणजे पुढचं जायचा रस्ता तरी अजून होता, अर्धा रस्ता क्रॉस झाला होता, अर्धा बाकी होता. मी पुढं गेलो, मग एक साईडून जायचं होतं, तिकडून डायरेक्ट म्हणजे सिलिंग असे समोरासमोर होती, तिथून एंट्री नव्हती, तिथं सिक्युरिटी गार्डने जाऊन नाही दिलं मला. दुसरा रस्ता बघितला मी, तिथून पण भयान शांतता. स्ट्रीट लाईट्स एक एक होती, ते पण अराऊंड 50-50 मीटर एक एक स्ट्रीट लॅम्प होता, फुल अंधार. तिथून पण गेलो मी, किल्ल्याच्या जस्ट बॅक साईडला गेलो होतो, बाहेर गेलो होतो. फुल एकट्याला जाणं म्हणजे आतमध्ये पॉसिबल झालंच नाही माझ्यासाठी. सर्व वातावरण असं भकास वाटत होतं, आतमध्ये जाण्याचा फिलिंगच नाही आली मला.
मग मी थोडा टाईम वेट केला की नाही जायला पाहिजे, म्हणजे असं म्हणजे विचार आला, स्वतःच्याच मनामध्ये विचार आला
म्हणजे या वेळेत नको जायला.
या वेळेमध्ये जाणं बरोबर नाही ठरणार, कारण की आपण आपलं कसं सिटीमध्ये राहतो, आपल्याला सगळं माहिती आहे की आता नाही तर परत येईल जर आपल्या शहरामध्ये आपण असतो. पण ते शहर माझ्यासाठी नवीन होतं, तो एरिया माझ्यासाठी नवीन होता, सगळं म्हणजे मी वेल नोन नव्हतो त्या सर्वासाठी, बरोबर. तर मग थोडा टाईम थांबलो मी, मग जाण्याचा विचार केला, निघलो तिथून. मग परत तोच रस्ता, तोच रूट, तेच गाड्या, तोच अंधार, तेच तेच सर्व काय. आता त्या टायमासुद्धा मी नाही लावली, म्हणजे टॉर्च लावलीच नाही, लोकं जात होते.
म्हणजे तू त्याच वेळेस गेला का मग नंतरून गेला परत?
थोडा टाईम मी तिकडे थांबलो, आपलं जसं किल्ला जिथं होता, नायगावचा किल्ला आहे, त्याच्या बाहेर थांबलो, थोडंसं बाहेर थांबलो थोडा टाईम, म्हणजे असा रेस्ट केला, मी थोडा थांबलो, म्हणजे थांबलेलोच होतो.
म्हणजे तू तिथून रिटर्न निघालास का?
सेम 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 ज्या मी पहिलं फील केलं होतं तेच सर्व काही घडलं माझ्याबरोबर सोबत, सेम तसं. मी म्हणजे लोकांना बघण्याचा खूप प्रयत्न केला, कोणच दिसलं नाही. तिथून क्रॉस झालो जस्ट, मी परत पोचलो, रस्ता तोच होता, सर्व काही तेच होतं. परत मी पोचलो, मीन्स मैदानाच्या असं बाहेर हायवेला पोचलो, तर जस्ट चहा नाश्ता केला, आलो तर थोडं थोडं धुतलं, फ्रेश झालो, आवरलं, दिदी सुटली. लाल बंद डोळे झाले होते माझे
ऑटोमॅटिक.
सर्व. रात्रीचा जो अनुभव आला, लाल बंद डोळे झाले होते. काय झालं?
झोप नसेल झाली म्हणून पण आला असेल ना का?
I guess होऊ पण शकतं, पण शक्यतो माझं जागरण लय होतं. मी आता माझा रिसेंट जो प्रिव्हियस जॉब होता त्यामध्ये मला पहिलं फुल नाईट जागावं लागत होतं. कॉल सेंटर टाईप जॉब होतं, म्हणजे त्यासाठी जागणं माझ्यासाठी नवीन नव्हतं, पण डोळे माझे लाल झाले होते ते नवीन होतं माझ्यासाठी. फर्स्ट टाईम झालं होतं, फुल लाल बंद डोळे झाले होते. ती पण म्हणली काय झालं, काय नाही, मीन्स असा असा इन्सिडेंट झाला सांगितलं त्याला. मग तिथून गेलो मामाच्या घरी, तिथं रेस्ट केला, तिथून कणकणी सुटली, ताप आला. तसं मीन्स नंतरून आम्ही परत आमच्या घरच्या दिशेने प्रवास चालू केला. तसं म्हणजे वेगळंच होतं सर्व काही माझ्यासाठी. म्हणजे पहिला इन्सिडन्स होता माझ्यासोबत असा जे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज टाईप माझ्यासोबत झाला होता.
काय दिसलं?
दिसलं नाही हेच मोठं माझ्यासाठी ते झालं ना, कारण की शक्यतो आपण माणसं तर दिसले पाहिजेत, माणसांसारखे म्हणजे
कुठला आवाज वगैरे काय आला का तुला?
आकृत्या मीन्स माणसासारखेच दिसतात त्या, पण ते माणसं नव्हते बहुतेक.
विचित्र.
विचित्र वेगळं काहीतरी, म्हणजे लांबचे माणसं दिसणार नाही, जवळ आले तर त्यांचे तोंड दिसणार नाही, काय विषय.
तर प्रत्येक वेळेस असं नाही की आवाजच येणं किंवा काही गोष्टी दिसणंच. आता ह्याला तर ते आकृती टाईप दिसलं होतं.
तर ह्यालाही पूर्ण अशी ती गोष्ट दिसली नाही आहे. तर तुम्हाला या गोष्टीचं काय नॉलेज असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की ह्याच्यासोबत घडलेला जो किस्सा आहे तो एक्झॅक्टली आहे काय. कारण की याच्या आधी आपल्याकडे जेवढे पण पॉडकास्ट किंवा जेवढे पण आपण इंटरव्ह्यू घेतलेले आहेत त्याच्यामध्ये कोणाला कोणाला काही ना काही दिसलेलं आहे किंवा काही आवाज आलेला आहे किंवा त्या गोष्टींचा त्यांना भास झालेला आहे. तर ह्याच्यासोबत एक्झॅक्टली तसं झालेलं नाही आहे. याला फक्त आकृती दिसलेली आहे, तसं वातावरण दिसलेलं आहे आणि तोही म्हणतो की थोडंसं हे पॅनोरमल ॲक्टिव्हिटीजचा एक भाग असू शकतो तो. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, तुमच्यामार्फत आपल्या सगळ्या व्ह्युअर्सलाही माहीत पडेल. कोणाला यातलं डीपली नॉलेज असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.